नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या मंत्र्याच्या भावाने एकनाथ शिंदे यांना सोडचिठ्ठी देत मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, सोलापूर, सातारा, सांगली यामध्ये शिंदे सेना चांगलीच सक्रिय झाली होती. विधानसभा निवडणुकीनंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी त्यांनी अनेक शिलेदार आपल्याकडे वळवले होते. पक्षाच्या बांधणीचे काम सुरू होते. या शिलेदारांसोबत विनाघट्ट होत होती असतानाच अंतर्गत मतभेद ही चव्हाट्यावर येत होते. त्यावर वेळीच तोडगा न निघाल्याने आता पहिली विकेट पडली आहे. शिंदे सेनेला सोलापूर जिल्ह्यात पहिला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात मोठा धक्का बसला असला आमदार तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंतांनी पक्षपदाचा राजीनामा सोपवला आहे. गेल्या 3 वर्षापासून शिवाजीराव सावंत हे जिल्हा संपर्क पदावर कार्यरत होते, पण त्यांचे पक्षाशी सूर जुळले नसल्याने समोर आले आहे. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून त्यांनी राजीनामा दिला. त्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र ठोकवला आहे. त्यांचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर परिणाम दिसून येण्याची शक्यता आहे. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून सावंत यांनी राजीनामा दिल्याची माहिती समोर येत आहे. पक्षातील निर्णयात विश्वासात घेत नसल्याची खंत त्यांनी यावेळी बोलून दाखवली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या राजीनाम्यात त्यांनी याविषयी तक्रार देखील केली आहे. पक्षश्रेष्ठीकडे वारंवार तक्रार करूनही दखल घेतली जात नसल्याने सावंतांनी जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या पाठोपाठ अनेक त्यांच्या समर्थकांनी देखील सुद्धा राजीनामे दिले आहेत. शिवाजीराव सावंत यांनी शिंदे गटाला रामराम ठोकल्याने ते कोणत्या पक्षाला जवळ करतात, काय भूमिका घेतात याविषयी राजकीय गोटात चर्चा सुरू झाली आहे. तानाजी सावंत यांना मंत्रिपद मिळाले नाही. त्यानंतर शिवाजी सावंत यांना गेल्या वर्षी कार्यकर्त्यांनी आमदार करण्याची मागणी केली होती. सावंत यांनी गेल्या वर्षी एकनाथ शिंदे यांच्यासमोर चांगलेच शक्ती प्रदर्शन देखील केले होते. त्यानंतर आता सावंत यांनी शिंदे गटाला जय महाराष्ट्र ठोकला आहे. आता त्यांच्या राजकीय भूमिकेकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? सावंत यांनी आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.